नमस्कार मंडळी, मी संदीप या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतोय. मी व्लॉगर नाही, पण तुम्ही आपली माणसं म्हटल्यावर तुम्हाला घर दाखवायलाच पाहिजे. कोकण आणि गावचं वातावरण याबद्दल वेगळं सांगायची गरज नाही. कोकण म्हणजे स्वर्ग आणि आम्ही स्वर्गात राहतो. चला तर बघू. हे आमचं कोकणातलं जुनं kavlaru ghar, डांबरी रस्त्यालगतच आहे आणि हे नवीन बांधलं आहे. तसं हे पण जुनंच झालं, झाले 20 वर्ष. चला आत जाऊ. ही गरिबाची लाल गाडी K10. मला गाड्यांची आणि दागिन्यांची जास्त आवड नाही. हे जुनं घर आहे, सुंदर असं kavlaru ghar आहे. ही आडवी लावलेली ॲक्टिवा पण आपलीच आहे. लाल ॲक्टिवा, लाल गाडी, सगळं कसं लाले लाल. ही आपली बाग, जिथं हळद, काजू, आंबा म्हणजे सगळंच आहे. ही हळदीची पानं पावसाळ्यात लावली आहेत आणि हे काजूचं झाड. तशी ही जमीन सुपीक आहे, इथं काही लावा उगवून येणारच. लिंबाचं झाड, डाळिंबाचं झाड. एका केळीपासून ही जवळजवळ 25 ते 30 झाडं आली. चला घरात जाऊ. हा 1988 मधला TV आणि शिलाई काम करताना आमच्या आईसाहेब. हे देवघर, हे किचन. पाठीमागचा दरवाजा उघडल्यावर दिसते ती ही चूल आणि ही विहीर. विहिरीतून पाणी काढायचं, चुलीवर पाणी ठेवायचं आणि गरम करायचं आणि नंतर आंघोळ. चला आता वर जाऊया. पायऱ्या चढून वरती आल्यानंतर इथे राहतो मी. आणि हा हॉल, छत्रपतींचा फोटो आहे, अंबाबाईचा फोटो आहे आणि हा वरून गॅलरीमधून दिसणारा व्ह्यू. चला मग मंडळी, पुन्हा भेटू. खुश राहा, मस्त राहा, हसत राहा, टेन्शन फ्री राहा.